एका व्यावसायिकाचा पर्स रिक्षामध्ये राहतो. त्यात रोख पैसे, कार्ड्स, महत्त्वाची कागदपत्र असतात. तो माणूस हवालदिल होऊन पर्स शोधत बसतो. दोन तासांनी त्याच रिक्षावाल्याचा फोन येतो, "साहेब, तुमची पर्स माझ्या रिक्षेत राहिली होती. ती सुरक्षित आहे. कुठे द्यायची?" व्यावसायिक आश्चर्यचकित होतो. विचारतो, "तुला हे पैसे ठेवायची इच्छा झाली नाही का?" रिक्षावाला म्हणतो, "साहेब, पैसे ठेवले असते तर कदाचित माझं पोट भरलं असतं, पण तुमचा विश्वास गमावला असता. आणि विश्वासावरच माणसाचं खरं आयुष्य उभं असतं." या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं तर थोडक्यात बघा, पैसा हरवला तरी परत मिळतो, पण विश्वास हरवला तर कायमचा जातो. ही कथा तुम्हाला आवडल्यास नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.